पोलीस पाल्याचे पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्या हस्ते सत्कार, रणवीर खाडेचे अभिनंदन. सोलापूर शहर वाहतूक शाखेत कार्यरत असणारे पोलीस हवालदार राजेंद्र खाडे यांचा मुलगा रणवीर राजेंद्र खाडे, वय तेरा, याने जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये दिल्ली येथे राष्ट्रीय ॲक्वेटिक स्पर्धेत महाराष्ट्राच्या शालेय संघातून तीन सुवर्णपदके प्राप्त केली. तसेच दिनांक सात जुलै ते एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी इंदौर, मध्य प्रदेश येथे चाळीसाव्या ज्युनियर आणि पन्नासाव्या ज्युनियर नॅशनल ॲक्वेटिक चॅम्पियनशिप पार पाडली. यामध्ये रणवीर राजेंद्र खाडे याने तीन सुवर्णपदके पटकावली. सब ज्युनियर गटामधून तीन मीटर स्प्रिंग बोर्ड, हाय बोर्ड व एक मीटर स्प्रिंग बोर्ड या तिन्ही प्रकारात त्याने सुवर्णपदक प्राप्त केले. रणवीर राजेंद्र खाडे याने तीन सुवर्णपदक जिंकल्याने महाराष्ट्र चॅम्पियनचा हकदार ठरलेला आहे. त्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षक श्रीकांत शेटे यांचे मार्गदर्शन लाभले. रणवीर राजेंद्र खाडे हा इयत्ता सातवीमध्ये शिकत असून बी एफ दमाणी प्रशालेमध्ये शिकत आहे. पोलीस पाल्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्या हस्ते रणवीर राजेंद्र खाडे यांना बुके, प्रमाणपत्र, शाल, ट्रॉफी, मेडल हे देऊन सत्कार करण्यात आले. तसेच त्यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षक श्री श्रीकांत शेटे यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी श्री विजय कवाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, श्रीमती दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन, श्री उदयसिंह पाटील, पोलीस निरीक्षक, मानव संसाधन विभाग हे यावेळी सत्कार कार्यक्रमास उपस्थित होते.